वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. स्त्री ही मुळातच सक्षम असते. कधी ती आपल्या कुटुंबासाठी लढते, कधी कोणाला न्याय मिळवून देण्यासाठी लढते, तर कधी स्वतःसाठीच लढत असते. हे सगळं सांगण्याचं कारण असंच की स्त्रीला केंद्रस्थानी ठेवून तिच्या भावनांचा, नात्यांचा, तिच्या ध्येयवेड्या आकांक्षांचा विचार करून तिच्यावर अनेक कथा लिहिल्या गेलेल्या आहेत, अनेक कादंबऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि म्हणूनच आधुनिक मराठी कथा कादंबरीकार ज्यांच्याकडे किंवा ज्यांच्या लेखनामध्ये स्त्री ही केंद्रस्थानी बऱ्याच वेळेला आपल्याला मिळते, अशा सानिया म्हणजे सुनंदा कुलकर्णी बलरामन यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग. त्यांच्या साहित्याचं अभिवाचन या कार्यक्रमाच्या माध्यमात करणार आहेत अशाच दोन सशक्त अभिनेत्री ज्यांना तुम्ही अनेक मराठी चित्रपट, मालिका, नाटकांमधनं आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. अशा दोन सशक्त अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता दातार आणि सोनाली कुलकर्णी. नमस्कार.
नमस्कार.
वाचू आनंदेच्या या भागामध्ये तुम्हा दोघींचंही खूप खूप स्वागत आहे. बघ ना, विषय आजचा हा स्त्री केंद्रित कथा ज्यांनी लिहिल्या किंवा कादंबऱ्या ज्यांनी लिहिलेल्या आहेत, म्हणजे बराचसा भाग त्यांचा स्त्री केंद्रित आहे. त्यांनी इतर अनेक विषयांवर सुद्धा कथा लिहिलेल्या आहेत. अशा सानिया म्हणजे सुनंदा कुलकर्णी बलरामन यांच्या साहित्याला वाहिलेला असा आजचा हा भाग आहे. आणि दोन्ही छान सुंदर स्त्रिया माझ्यासमोर बसलेल्या आहेत खरोखर. पण या भागाची सुरुवात करताना सोनालीताई, आधी तुला हा प्रश्न की रंगभूमीपासनं सुरुवात केलीस आणि आत्तापर्यंत अनेक कलाविष्कारांमध्ये आम्ही तुला पाहिलेलं आहे, तुझ्या अभिनयावर, तुझ्या व्यक्तिमत्वावर प्रेम केलेलं आहे, आदरपूर्वक प्रेम केलेलं आहे आणि आता अनेक अभिवाचनाचे कार्यक्रम सुद्धा तू केलेले आहेस, साहित्याशी खूप जवळचा संबंध आलेला आहे. तर हा कार्यक्रम करताना काय भावना आहे तुझ्या मनात आत्ता?
मनापासून आभार धनश्री, इतक्या गोड शब्दात तू आपल्या कार्यक्रमाची आणि आम्हा दोघींची ओळख करून दिलीस. आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे कारण दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपण हे अभिवाचन करणार आहोत.
हो,
मी हे अनेकदा सांगितलंय, पण माझ्या वाटचालीची सुरुवात आपल्या ह्याच वरळीच्या दूरदर्शनच्या स्टुडिओमधनं झालेली आहे.
वा वा,
त्यामुळे मी माझ्यासाठी नेहमीच आठवणी वेगळ्या असतात. मी दरवर्षी जवळजवळ येत असते वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी, पण वाचू आनंदेचं निमित्त का आमच्यासाठी वेगळं आहे, कारण दूरदर्शनतर्फे दरवेळेला असे प्रयत्न केले जातात जे प्रेक्षकांना अधिकाधिक सजग करत असतात.
खरंय खरंय,
तर असा प्रकल्प यापूर्वी मी पाहिला नव्हता.
हा,
जेणेकरून मराठी साहित्याशी प्रेक्षकांची जवळून ओळख व्हावी, त्यांच्या मनात आस्था जागवली जावी.
तर सुरुवात आपण प्राजक्तापासून करूया, कारण ती पहिल्यांदा आलेली आहे, त्यामुळे आपण तो मन <laughs> वा वा
नक्की. मी सिनियर म्हणून तुझं स्वागत करते दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये.
Thank you सोनालीताई.
सोनालीताई. प्राजक्ता, काय आहे आत्ता तुझ्याकडे सानियांचं आणि शीर्षक सांगशील का आणि काय वाचणार आहेस?
हो, सुरुवातीचे दिवस नावाची कथा आहे.
हां.
सो मला वाटतं मी वाचायला घेते ती. सुरुवातीचे दिवस. लायब्ररीच्या इमारतीत प्रवेश करतानाच मन आनंदाने भरून जातो. अशी सुबक इमारत आणि रचना. आत गेल्यावरती लगेच दिसतात ती पुस्तकच पुस्तकं. शेल्फ भरभरून पुस्तकं आणि तशा अनेक रांगा, एक एक विभाग, मधला अर्धवर्तुळाकार जिना वर घेऊन जाणारा, आणि वर गेलं की पुन्हा तिथेही शेल्फांच्या रांगा.
हम्म.
किती असावीत ही पुस्तकं? शिवाय ही तर तशी लहान गावातली एक लायब्ररी. अशी अनेक गावं, अनेक शहरं, लहान मोठी, आणि त्यानुसार अनेकानेक लायब्ररीज. एकेका गावातही अनेक, तितकी पुस्तकं. शिवाय तसा विचार करत गेलं की जगभरातली सगळी गावं आणि सगळ्या भाषा आणि एकूण पुस्तकांची संख्या कोट्यावधीच असणार. म्हणजे इतकी माणसं काही ना काही लिहित राहिली आहेत. आत्तापर्यंत लिहिलंय त्यांनी, सध्या लिहितायत आणि पुढेही लिहित राहतील. आणि आपलं त्यातलं फारच कमी वाचून होईल. इथून जी जमतील ती आणि तितकी पुस्तकं उचलून घेऊन जावीत, दररोज वाचावीत. एवढंच करता येण्याजोगं आहे. दुसरं करणार तरी काय होतं आपण म्हणा. पुस्तकांच्या दुनियेत भेटणारी माणसं आणि त्यांची आयुष्य वाचायची संधी मिळाली आहे ती घ्यावी.
वा.
अनु मग सावकाश त्या पुस्तकांच्या रांगांमधून फिरली. कितीही वेळ घालवावा, वाटलं तर इथेच बसून वाचावं. त्यासाठी आरामशीर खुर्च्या आणि कोच ठेवलेत, पाणी आहे आणि वरच्या मजल्यावरती कोपऱ्यात कॉफी सुद्धा आहे. शिवाय बाथरूम आहे आणि आपल्यापाशी वेळ आहे, भरपूर वेळ. अनुने आधी फिरून पुस्तकं गोळा केली हातात. नाव वाचायचं पुस्तकाचं, लेखकाचं, वरचं चित्र पाहायचं, मग मागच्या कव्हरवरती काय लिहिलंय ते वाचायचं, मग पुन्हा आत उघडून तपशील पाहायचे की कधी छापलंय, नवीन आहे की जुनं आहे, इतर कोण काय म्हणतायत पुस्तकाबद्दल, लेखकाची काय माहिती छापली आहे. अशी थोडी ओळख झाली की आजमावायचं. यात मन रमेल का? हे पुस्तक आपल्याशी बोलेल ना? काय सांगेल? माहिती असलेलं काही की न माहीत असलेलं? ओळखीची माणसं आणि ओळखीचा प्रदेश भेटेल की संपूर्ण अनोळखी, की अगदी अनोळखी असून पूर्ण ओळखीचा आहे असं वाटेल?
असं सारं मनात आपोआप उमटत जाईल, तेही न कळत आणि भराभर. आणि मन सांगेल की घे हे, किंवा म्हणेल की थोडं वाचून बघ, बस तिथे आणि चाळ काही पानं. नाही जाणवला काही संवाद तर दे ठेवून. स्पष्ट नाही झालं तरी घे एक संधी. आणि लगेच जुळतंय असं वाटलं तर मग काही प्रश्नच नाही, उचलायचं आणि धरायचं जवळ. बराच वेळ घालवून थोडं वाचून मध्येच कॉफी पिऊन नंतर दोन्ही हातात मावतील इतकी पुस्तकं घेऊन अनु बाहेर आली. गाडीचं दार उघडून पुस्तकांचा ढीग शेजारच्या सीटवरती टाकला आणि बसली थोडा वेळ तशीच. आता अजून कुठं जावं का असा विचार केला, पण वाटेना. शिवाय बाहेर प्रखर सूर्यप्रकाश होता, सर्वत्र आणि तीव्र. उन्हाच्या प्रदेशात जन्मून आणि वाढून देखील इथला वाळवंटी प्रकाश तिला तीव्र वाटला. वेगळी भूमी आणि प्रकाशही वेगळा. गाव आधुनिक आणि श्रीमंत दिसतंय तरी प्रदेश वाळवंटाचा आहे. या देशातली माहितीची नावं होती ती New York, Chicago, Los Angeles अशा शहरांची आणि तिथल्या चकाचक दुनियेची. पण हा भाग वेगळा दिसतोय. लांबवर कितीतरी टेकड्या दिसतायत. मग पर्वतांची रांगच आहे. जशी भूमी तशी झाडं आणि प्रामुख्याने झुडपं, तर तऱ्हेचे निवडुंग. कधी कल्पनाच केली नव्हती असे आकार आणि तऱ्हा. काही निदान कधी चित्राफोटोत तरी पाहिले असतील किंवा एखाद्या चित्रपटात, पण इतकी उंची आणि विस्तार की आश्चर्य वाटावं. मग सावकाश गाडी बाहेर काढून ती रस्त्याला लागली. तिच्या हाती गाडी देताना सुजित म्हणाला होता की पहा जमतंय का, इथे गाडी वेगात चालवावी लागते आणि नियम पाळावे लागतात. थांबा अशी पाटी दिसताच थांबून दोन्ही बाजूला नीट पाहून कुणी नाही ना याची खात्री करून मगच जायचं असा कडक नियम असतो. एखादा जरी मोडला तरी दंड आणि लायसन्सवर गदा. हे ऐकताना तिला मनातून हसायला येत होतं की म्हणजे काय, आधी विचारायचं तरी की मुळात मला नियम पाळणं महत्वाचं वाटतंय की नाही, ते एकदम गृहीतच धरायचं. मी कधीच रहदारीचे नियम मोडलेले नाहीत आणि वयाच्या अठराव्या वर्षापासून म्हणजे गेली जवळजवळ वीस वर्षाहून जास्त वर्ष वाहनं चालवली आहेत. स्कूटर, मोपेड, बाईक आणि गाड्या. एकदाही अपघात घडला नाहीये की कुठे कोणाला टक्कर दिली नाहीये. इतकंच कशाला, तिथे असून देखील हॉर्न सुद्धा वाजवला नाहीये. मग इथल्या सुंदर गुळगुळीत रस्त्यांवरून, जिथे लोक काळजीपूर्वक नियम पाळून फक्त गाड्याच चालवतात, म्हणजे इतर दुचाक्या सायकली रस्त्यांवरती चालवत नसतात आणि कुणी पायी पायी रस्तेही ओलांडत नाही, मग अशा ठिकाणी खरं तर गाडी चालवणं किती सोपं आहे. मला या लेक्चरची गरजच काय. पण अनु हे काहीच मोठ्याने म्हणाली नाही.
हम्म.
गेल्या दोन महिन्यात तिला सुजितचा अंदाज आला होता आणि हे असलं न म्हणणं श्रेयस्कर किंवा कशाला म्हणा उगीचच अशी खुणगाट तिने बांधली होती. म्हणून मग फक्त मान डोलावून तिने हो म्हटलं. तो हाती गाडी देतोय हे जणू उपकारच होते. आठवड्यातून एकदा तिने त्याला त्याच्या ऑफिसमध्ये सोडून मग गाडी वापरायची होती. त्याआधी इथलं तात्पुरतं लायसन्स घेतलं होतं आणि मग नीट सवय झाल्यावरती तिने टेस्ट देऊन कायमचं लायसन्स मिळवलं होतं. ते करताना पुढे लवकरच आपल्याला कुठेतरी काम मिळेल अशी आशा होती. म्हणजे मग स्वतःची स्वतंत्र गाडी घेता येईल अशी ही अपेक्षा होती. त्या साऱ्या आशा अपेक्षा दूरच्या, पण तोपर्यंत असा हा एक दिवस आठवड्यातला आणि पुस्तकांची लायब्ररी. खूप सारी पुस्तकं आणली की घरचा वेळ खायला येणार नव्हता. घरकाम आणि रोज कम्प्युटर समोर बसून पाठवलेले नोकरी कामासाठीचे अर्ज यात जाणाऱ्या वेळानंतर उरलेला सुस्त आणि शांत वेळ. पुस्तकं, लायब्ररी असे प्रश्न सुजितने आश्चर्याने भुवया उंचावून विचारले होते. जणू या गोष्टी त्याला माहीतच नव्हत्या किंवा काहीतरी चमत्कारिक आहेत असं वाटलं. ती नुसती प्रश्नार्थक पाहत राहिली. तो पुढे म्हणाला, हल्ली कोणी वाचत नाही पुस्तकं, टीव्ही असतो आणि सोशल मीडियावरती सगळ्या बातम्या असतात. तुझा फोन कुठल्या मेकचा आहे? अनुने हातातला फोन नुसता पुढे केला आणि म्हणाली, सुजित, पण पुस्तकं निराळी असतात, ती काहीतरी वेगळंच देतात. सुजित फोनकडे हा काय जुना डब्बा आहे अशा नजरेने आठ्या पाडून पाहत होता. तिचा फोन काही इतक्या पुराण्या काळाचा नव्हता, तरी पण परत करताना तो हसला. सगळं मिळतं वाचायला हातातल्या हातात, तुम्हाला मॉडर्न व्हायला नको, टेक सॅव्ही बनायला स्मार्टनेस लागतो. ठीक आहे, शोधून काढ लायब्ररी, मला नाही माहिती कुठे, आणि जाशील कशी? मग तो गाडीचा प्रस्ताव. एक दिवस स्वातंत्र्याचा जणू. तिने मान्य केलं. गाडीची सवय केलीच, इतर गोष्टीही जमायला लागल्या. दुकानात जाणं, सुपर मार्केटमध्ये जाऊन सामान आणणं, इतर लहान मोठ्या वस्तू आणणं.
म्हणजे मग संध्याकाळी सुजित परतल्यावर हे आणायचंय, ते कुठे मिळेल, हे असलं संभाषण. आणि मग पुन्हा त्याने गाडीने बाहेर घेऊन जाणं, तिथे तिचं उगीचच वस्तू पाहत रेंगाळणं, मनातल्या मनात रुपया डॉलरचा हिशोब करणं, हे सगळं आपोआप टळायला लागलं.
वा
तर तसा तो तिचा दिवस, तिचाच दिवस. आणि एरवीसाठी मिळालेली भरमसाठ पुस्तकं किती घ्याल याला मर्यादाच नाही. परत नाही करता आली तर ऑनलाईन मुदत वाढवून घ्यायची. अमुक तमुक हवं असेल तर नोंदणी करून ठेवायची. इतक्या साध्या पण महत्त्वाच्या आणि आनंदाच्या गोष्टींना आपण आपलं अर्ध आयुष्य मुकलो होतो याचं अनुला फारच आश्चर्य वाटलं सुरुवातीला. आणि बरं झालं आपण सुजितला होकार दिला, ते लग्न करून इथे आलो ते, असं देखील वाटलं. म्हणजे समजा बाकी काही नाहीच जमलं मनासारखं किंवा नाही मिळालं अपेक्षा केलेलं, तरी या मिळालेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता कामा नये असंही तिनं ठरवलं. तशा आनंदात ती घरी पोचली. ती राहत होती तो एक इमारतींचा समूह होता. भोवती कंपाऊंड म्हणून भिंत बांधलेली आणि आत चार चार अपार्टमेंटची एक अशा अनेक इमारती.
हं.
सुबक बाग आणि रस्ते, पोहायचा पूल आणि खेळायचं कोर्ट, गाड्या ठेवायला आणि कचरा टाकायला व्यवस्थित बांधलेल्या जागा, सगळं स्वच्छ, नीटस आणि अतिशय शांत. क्वचित दिसणारी माणसंही, हा पण दिसली की हमखास हसणारी आणि दोन शब्द बोलणारी.
वा वा, अप्रतिम.
वा वा, मस्त.
वाचू आनंदे.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलपचे छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल.
कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
वाचू आनंदे.
पण सानियांच्या कथांमध्ये येणाऱ्या नायिका ह्या प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या असतात.
हं.
कधीच त्या अशा गरीब बिचाऱ्या दाखवलेल्या नाहीयेत. एकूणच जर त्यांच्या कथांचा आपण अभ्यास केला तर तर त्या संघर्ष करायला तयार असतात, त्या नवीन काहीतरी शोधायला तयार असतात आणि मुख्य म्हणजे त्या नात्यांना शोधायला तयार असतात.
खरंच आहे, म्हणजे त्यांची सानियाच्या नायिकांमध्ये एक समज असते उपजत.
तर हो, खरंय.
म्हणजे कुठलीच नायिका अशी नवथर आणि नासमजपणे
हम्म.
बरोबर.
चुका करणारी अशी नसते.
खरंय, खरंय.
मला फार आश्चर्य वाटतं नेहमी, किंचित गांभीर्य आहे त्यांच्या प्रत्येक नायिकेत.
हो, हो, खरंय. आणि काहीतरी शिकण्यासारखं आहे. आता ही अनु झाली, तसंच एक जान्हवी सुद्धा आहे.
हो.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःच्या आयुष्याला आणि स्वतःच्या नात्यांना शोधणारी जान्हवी. अ, सोनालीताई, तू ती ती कादंबरी आहे अवकाश नावाची, आणि त्यातलं तू एक छानसं सुवर्णपान आमच्यासमोर सादर करणार.
अवकाश.
<laughs> सुरू करूया.
सुरू करूया. अवकाश. जान्हवीची परीक्षा दहा दिवसावर आली आहे याचा कुणी विचार केलेला दिसला नाही. राघवांचे आईवडील हयात नव्हते. थोरला भाऊ वहिनी या नात्यानं अण्णा मन्नी एवढीच मंडळी पेरिपांच्या घरी पाहायला आली. त्यांच्यासमोर जाताना अम्मानं सजवून दिलेलं हे सोंग म्हणजे आपण स्वतः, जान्हवी नव्हे, हे तिला जाणवत होतं. ती गप्प बसून होती. विचारल्या प्रश्नांची उत्तरं तिनं दिली. कुणाकडं पाहिलंही नाही धड. हे सारं स्वतःशी येऊन भिडतं आहे हे लक्षात आलं जेव्हा दोनच दिवसांनी त्या मंडळींचा होकार आला आणि लग्नाच्या तारखेचं ठरायला लागलं तेव्हा जान्हवीचा ठाव सुटला. नुसतं सुदर्शनला पत्र लिहून काही होणार नव्हतं. आता काय करायचं आपण? कशी सुटका करून घ्यायची? तिच्या परीक्षेकडे कुणी गंभीरपणे पाहिलं नव्हतं. सर्वांच्या दृष्टीनं तो जणू फारसच होता. तिला लग्न करून सासरी पाठवून देणं महत्वाचं. केवळ विचार कर करूनही तळमळ सुटेना म्हणताना ती आप्पांजवळ आली. त्यांच्या उशाशी बसता बसताच तिला रडायला आलं. तिचा हात थोपटत ते म्हणाले, अगं आत्ताच चालली नाहीस काही सासरी? ती म्हणाली, आप्पा मला हे लग्न करायचं नाही. काय करणार मुली? ते उसासत म्हणाले. लग्न करून दुसऱ्या घरी जावंच लागतं ना आज ना उद्या. तसं नाही आप्पा, मला आत्ता या मुलाशी लग्न करायचं नाही. अण्णांना नीट पाहिलंय स्थळ. मुलगा चांगला आहे, नोकरी आहे त्याला. त्यांनी त्यांनी फार काही मागितलेलंही नाही, अण्णा म्हणाले. जान्हवी अवघडून गेली. अशा वेळी श्रीनीला सहज पुढे करता आलं असतं, त्यानं समजून घेतलं असतं. आपल्या मनाविरुद्ध कुणा अनोळखी मुलाशी त्यांना आपल्याला कधीच लग्नाला भाग पाडलं नसतं. तिच्या डोळ्यातनं पाणी गळत राहिलं.
आप्पा, मला सुदर्शनशी लग्न करायचंय. कोण सुदर्शन? तिनं सांगितलं, अडखळत पण सांगितलं. तो डॉक्टर झाल्यावर त्यांना भेटायला येईल, तोपर्यंत ती वाट पाहिल. आप्पा म्हणाले, हे तू काय सांगतेस आत्ता? एवढंच म्हणून ते कुशीवर वळले. जान्हवीनं वाट पाहिली, हाक मारली भीत भीत. मग उत्तर नाही म्हणताना उठून बाहेर गेली. रात्री कामं आटोपून अंथरुणावर पडण्याआधी अम्मानं तिला खोलीच्या कोपऱ्यात ओढलं. हात धरून खाली बसवत म्हणाली, काय तमाशा करून ठेवलायस तू? कसला? आधी हळू बोल. पेरीपांच्या कानावर गेलं तर तुझी धडगट नाही. तुलाच काय, आम्हाला घराबाहेर काढतील मग. मग आम्ही काय करायचं? रस्त्यावर मरायचं? जान्हवीला संताप आला. मी काय केलं अम्मा? हे सुदर्शनचं काय ऐकते मी? आम्हाला लग्न करायचंय. हे तू कोण ठरवणारी? पेरीपा तुझं लग्न ठरवणार. तुझं भलं पाहूनच स्थळ निवडलंय. कोण कुठला तो मुलगा? पेरी मला सांगितलं तर खवळलीच ती. वसंताच्या लग्नात तो कशाला उपटला कोण जाणे. केवळ रीत म्हणून आमंत्रण पाठवलं होतं, तर त्या बयेनं मुलाला जा म्हटलं. हे असलं करायला? जान्हवी म्हणाली, पण अम्मा तो चांगला आहे. ते तुला काय माहिती? डॉक्टर होणार हीच भूल पडली असणार तुला. तुझ्या डोक्यात होतं ना ते तसलं. पेरीमाची बहीण लग्नाआधी भानगड करून पळून गेलेली बयाती. पेरीमा तिचं नावही काढत नाही. हा आला दारात लग्नाला तेव्हा सभ्यपणा म्हणून ठेवून घेतला चार दिवस, तर हे असले गुण उधळले. असल्या घरी आम्ही तुला जाऊ देऊ असं वाटलं तरी कसं तुला? आधीच आपलं नशीब फुटलंय, त्यात तू भर घाल, बेअब्रूच कर आमची, सुखानं मरूही देऊ नकोस आम्हाला. अम्मा म्हणाली, आणि आवाज करून रडू नकोस. एक शब्दही तोंडातनं काढलास तर बघ. जा झोप जा मुकाट्यानं. उशीत तोंड खुपसून रडून घेण्यापलीकडे काहीच उरलं नाही मग जान्हवीकडे. परीक्षा कशी बशी दिली ती पहाऱ्यात. कुणी सोडाय घ्यायला येई. गाण्याचा क्लास तर बंदच झाला. संध्याकाळी अंगणात गेलं तरी कुणाची नजर असे तिच्यावर, ती काय करते म्हणून.
सुदर्शनला हे सगळं कळवायला हवं होतं, म्हणजे काहीतरी करून तो नक्की आला असता सोडवणूक करायला. परीक्षेच्या तयारीत लपवून तिनं त्याला एक पत्र लिहिलं कसंबसं. तशीच कसरत जमवून ते एकदाचं पोस्टात टाकलेलं. आणि मग वाट पाहण्याखेरीज हातात काहीच राहिलं नाही. कुणी काही बोलत नव्हतं. पेरीमा अधिकच कडकपणे काम करवून घेत होती. आप्पा मूक झालेले ते तसेच राहिले आणि अम्मानं तिला लग्नानंतर वागायचे उपदेश सुरू केले. एकदाच विचारलं, त्या मुलाला कधी एकटी बिकटी भेटली नाहीस ना? काही भलतं वागली नाहीस ना? जान्हवीनं ओठ घट्ट मिटून घेतले. सुदर्शनचा स्पर्श सगळ्या शरीरवर आठवला. मनातनं फार बरं वाटलं त्याचं. मग अम्माकडे पाहून नाही अशी मान हलवली फक्त. नशीब माझं, अम्मा म्हणाली. मग प्रथमच तिचा स्वर किंचित मऊ झाला. आता हे सगळं विसरून जायचं. तुझा संसार सुरू होणार नवा, तिकडे लक्ष द्यायचं. होतं असं कधीतरी चुकीचं माणसाच्या हातून, पण आता शहाणपण सुचलंय असं समजायचं. काय कळलं ना? जान्हवीनं त्यावर होकारही दिला नाही. मनात तरीही कुठेतरी वेड्यासारखं वाटत होतं. तसा शेवटचा दिवस येणारच नाही. त्याआधी कुठून तरी कसा तरी सुदर्शन येईल आणि सिनेमात शेवटी दाखवतात ना त्याप्रमाणे आपली यातनं सुटका करील. त्याच्याबरोबर आपण कुठेही कशाही अडीअडचणीतून दूर जाऊ. मग आयुष्य असेल, नवं आयुष्य असेल ते, त्याची सुरुवात होईल. पण प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. तारीख ठरली, तयारी झाली आणि तिचं राघवांशी लग्नही झालं. वाटलं हे असंच होत असतं कदाचित. प्रेम वगैरे सगळे भासच असतात. कुणीतरी येतं आणि फसवून निघून जातं. आपण मात्र तनामनानं त्यात गुंततो, सगळं विश्वासून मोकळ्या होतो. ती प्रतारणा असते लक्षात देखील येत नाही. आपले कुठलेही निर्णय आपल्या हाती असू शकत नाहीत. ते नेहमी दुसऱ्या कुणीतरी घेतलेले असतात. जणू तो त्यांचा हक्कच असतो मुलीवरचा. ती कुणी जिवंत हाडामासाची व्यक्ती आहे हे त्यांच्या गावीही नसतं. एखादी वस्तू जशी काही.
तशाच वागवल्या जात आहोत आपण. पहिली रात्र अण्णामन्नीच्या घरातच होती. बाहेर इतरही पाहुणे मंडळी वावरत होती. हे घर, माणसं, वातावरण सगळं काही अपरिचित होतं. राघवन खोलीत आला तेव्हा तिनं त्याला समोर एक माणूस म्हणून प्रथमच भेट झाल्यासारखं पाहिलं. गर्दीत नजर उचलूनही तिनं पाहिलं नसतं, इतका सामान्य आहे हा, असं धक्कादायकपण तिच्या मनात आलं. सुदर्शनच्या आधुनिक आकर्षक व्यक्तिमत्वाची एकही खूण तिला राघवनमध्ये दिसली नाही. लग्नात दिवसभर ती रडली होती. आम्मा आणि अप्पांनाही श्रीनिवासच्या आठवणीनं वाईट वाटलं होतं असं तिच्या लक्षात आलं. आपली मुंबई सुटली, शिकायचं स्वप्न उद्ध्वस्त झालं. सुदर्शनच्या प्रेमाची देखील हुलच ठरली. या साऱ्या गोष्टी पुन्हा पुन्हा मनात येऊन तिला रडवत राहिल्या. ती त्या रागादुःखात होती, पण राघवन तिला पाहून काही बोलला नाही. आधीच्या भेटीतही त्यानं तिच्याशी फारसं संभाषण केलं नव्हतं. चित्ती कौतुकानं त्याला अबोल म्हणाली होती. त्यानं जवळ बसत तिच्या दंडावर ठेवलेला हात तिनं झटकन दूर केला आणि हुंदकाच दिला. त्यानं जरा वेळ तिच्याकडे पाहिलं, मग विचारलं, काय झालं? तिनं जेमतेम मान हलवली. मला रडणं ओरडणं आवडत नाही, तो म्हणाला. या घरात माझी बायको म्हणून आली आहेस तू. मी म्हणेन तसं वागायला हवं तुला. त्या अवस्थेतही जान्हवीच्या कानावर ते शब्द अपमानाचे, जरबेचे होऊन आदळले. त्यानं पुन्हा हात लावताच ती मागं आक्रसून म्हणाली, नको. काय नको? त्याला याची अपेक्षा नसावी. मग तो चिडचिडला. काय खोट आहे? त्यानं विचारलं. बायको आहेस तू माझी, असले नखरे मी चालवून घेणार नाही. तिनं शक्ती एकवटून त्या स्पर्शाचा प्रतिकार केला. त्यानं थोडा प्रयत्न करून सोडून दिलं. मग दिवा मालवला आणि तिच्याकडे पाठ करून झोपला. जान्हवीला वाटलं होतं त्यापेक्षा अधिक सुलभपणे रोजचं आयुष्य सुरू झालं. मन्नीनं येऊन तिला तिचं घर लावायला मदत केली. नवी नवरी म्हणून सजून धजून कुठं कुठं भेटायला जावं लागलं. राघवनचं ऑफिस सुरू झालं. सकाळ संध्याकाळ रुटीन म्हणून आणि घरकाम, स्वयंपाक, बाहेर बहुधा मन्नीबरोबरच जाणं येणं, कुणाला भेटणं, रोजचं सामान आणणं, त्यात अम्मा अप्पांना भेटायला म्हणून पेरिप्पांच्या घरी जाणं, या गोष्टी सहज जमून गेल्या.
वाचू आनंदे.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलपचे छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
वाचू आनंदे.
खूप खरं वाटलं मला हे, त्यांचा प्रत्येक शब्द, त्यातला भाव खूप खरा आहे.
अगदी
मला वाटतं आता पुढे काय अशी उत्सुकता लागते आणि असं वाटतं की आता कादंबरीला सुरुवात करावी, वाचावी.
हो.
<laughs> तर खरंच
असंच आपल्या प्रेक्षकांना वाटू दे, म्हणजे ते खरंच पुस्तक मिळवतील लायब्ररीतून, तू सांगितलेल्या लायब्ररीतून किंवा दुकानातून
आहा,
वा वा, नक्कीच नक्कीच.
पुस्तकाच्या.
तर आता तुमचं कामच हे आहे की ही कादंबरी लवकरात लवकर अवकाश मिळवायची आणि ती वाचायला सुरुवात करायची आहे.
खरंच आहे.
तुर्तास आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे, कार्यक्रमाची वेळ होत आलेली आहे. मात्र तरीसुद्धा पुढच्या भागामध्ये आपण सानियांच्या लेखणीचा किंवा सानियांच्या लेखनाचं अजून अभिवाचन स्वरूप तुमच्यासमोर मांडणार आहोत. आत्ता मात्र इथेच थांबूया. तुम्ही दोघीही इथे आलात, तुम्ही दोघी खूप छान दिसताय आणि तसंच छान वाचताय सुद्धा. तर पुढच्या भागात सुद्धा असंच छान छान वाचन आपल्याला करायचं आहे, पण या भागात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
Thank you आणि same pinch.
<laughs> Thank you.
thank you.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.